बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 19वे. तात्या सुंद झाले. त्यांच्या पुढं मधूच्या खुनाचं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मधू कधीही गावच्या राजकारणात नव्हता. कधीतरी गावी येणार आणि जाणारा, त्यापेक्षा गावाशी त्याचा संबंध नव्हता. मग आमदारानं त्याचा खून का घडवला? तात्याने त्यांची मधुकरशी रिक्षात झालेली पहिली भेट आठवली. अत्यंत सालस, विचारी, सुशिक्षित वाटणारा पोरगा, पेशानं मास्तरकी करीत असलेला, स्वतःच्या समाजातल्या दुःखांना वाचा फोडणारा मधू. आंबेडकर जयंतीसारख्या निमित्तानं कधीतरी तो गावात यायचा. त्याच मधूचा खून व्हावा? तोही आमदारांनी भैरूला सुपारी देऊन केला? काय म्हणावं याला? हे खरं वाटत नाही. भैरू सांगतोय त्या अर्थी सत्य असावं. भैरू उगीच खोटं कशाला सांगेल? आणि सत्य असेल तर कशासाठी? या खुनाला न्याय कोण देणार? विठू कांबळेसारखा माणूस न्याय मिळवू शकेल का? अशा वेळी विठूच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे असा विचार करीतच तात्या भैरूला म्हणाले, तू बोलतोस ते सत्य असेल तर आता गप्प बसून चालणार नाही. या खुनाला वाचा फोडावीच लागेल. यासाठी तुलाही फासावर जावं लागलं तरी चालेल. आता आमदारांची काळी कारस्थानं रस्त्यावर आणावीच लागतील. भावनेच्या भरात तात्या बडबडत होते. भैरू ऐकत होता. ते पुन्हा भैरूला म्हणाले, मी उद्या सकाळी जाऊन विठू कांबळेची भेट घेईन. त्यांचं आमदाराचं काय बिनसलंय ते विचारीन आणि सरळ पोलीस ठाण्यावर जाईन. माझी आमदाराशी ही निर्णायक झुंज ठरेल. त्यावर भैरू म्हणाला, त्यापेक्षा आपण आमदाराचाच विश्वासघात केला तर? त्या मार्गानं जाणं मला पसंत नाही. तात्याने अशी स्पष्ट कल्पना दिली. तात्या अस्वस्थ झाले. ते भैरूला म्हणाले, आता आलासच तर घासभर जेवून जा, पण उद्या रात्री न चुकता ये. काय करायचं ते मी बघतो.
हा तात्यांचा आणि भैरूचा त्यांच्या घरी विचारविनिमय चालला असतानाच आमदारांच्या वाड्यात भैरूचा साथीदार साठपेवाडीचा भिवा लोहार पोचला होता. त्याच्या मस्तकात त्यानं घोटलेल्या दारूचा करंट होता. भिवाला हत्यार बंद आलेला पाहून आमदार सावध झाले. अचानक ही बलामत कशासाठी आली असं वाटून आमदारांनी तिरस्कारानंच भिवाकडं पाहिलं. भिवा दरवाजात तसाच भेलकांडत आमदारांच्या बैठकीपर्यंत बेधडक पोचला. आमदार बेरकी होते. त्याला हत्यारबंद तसाच आमदारांनी आदबीनं बैठकीवर नेला. त्याला काही विचारायच्या आत तोच म्हणाला, आमदार साहेब, भैऱ्या भ्याड निघाला. तुम्ही त्याला दिलेलं काम आम्ही पार पाडलं. ऐन येळेला भैऱ्यानं नकार दिला, पण सुपारी सगळ्यांनी घेतली होती म्हणून खून आम्हीच केला. त्यावर आमदार म्हणाले, हळू बोल, हळू बोल, भिंतीलाही कान असतात. तसा भिवा म्हणाला, आम्हाला कुणाचं भ्या नाही, फक्त आमचा वाटा आम्हाला पाहिजेल म्हणून आलूया. खून आम्ही केला, पैसं भैऱ्यानं घेतलं. भिवानं पैशासाठी सोंग केलं. ही पिढा लवकर जावी म्हणून आमदारांनी आत जाऊन घाईघाईनं नोटांचं पुडकं आणून भिवाच्या हातावर ठेवलं. त्याला म्हणाले, हे घे आणि कुठं बोलू नकोस, ताबडतोब इथून निघ, निघ. नाही बोलणार, भिवा म्हणाला. असं म्हणून त्यानं पुन्हा खुनाची घडलेली सगळी हकीकत आमदारांना कथन केली. ते ऐकून आमदारांनी सहज विचारलं, आत्ता भैरू कुठं आहे? तो का आला नाही? तो उठून जात भिवा म्हणाला, त्यो आता पाटलांकडे आलाय, जाता जाता बघून जातो, नाही तर तसाच जातो. भिवा दारूच्या धुंदीतच निघून गेला. आमदारांचे डोळे चमकले. डोळ्यात वेगळाच डाव आला. त्याने घाईनं फोन उचलला. फोनवरची बटणं दाबून रिसिव्हर कानाला लावला. पलीकडून आवाज आला, हॅलो, DYSP बोलतो. आमदार तात्काळ म्हणाले, साहेब, मी आमदार देसाई. या क्षणाला खुणी भैरू जाधव तात्या पाटलांच्यात आलाय, लवकर निघा. आणखी महत्त्वाचं म्हणजे त्याला पकडण्याऐवजी एन्काउंटर करा. एन्काउंटर, हां, त्याबद्दल माझ्यातर्फे मी तुम्हाला मोठं बक्षीस देईन. माझ्यावर विश्वास ठेवा. भैर्या तात्याच्या घरात घावतोय हीच संधी आहे त्याला संपवण्याची. पुन्हा संधी सापडणार नाही. साहेब, काहीही करा पण गेम यशस्वी झाला पाहिजे.
त्यावर DYSP घाईघाईनं म्हणाले, साहेब तुम्ही असल्यानंतर बक्षीस मिळेलच आणि आणि माझ्याही छातीवर पोलीस खात्यातलं शौर्य पदक चढेल. तुम्ही काळजी करू नका. काळजी नाही, पण लवकर निघा. असं आमदार म्हणाले. मी निघालोय, तुम्ही लक्षात ठेवा, असा यादवाने आवाज दिला. आमदारांनी फोन खाली ठेवला. अर्ध्या तासातच दोन पोलीस गाड्या तात्या पाटलांच्या घराला भिडल्या. गाव अंधारात बुडला होता. डांबावरचे रस्त्यावरचे लाईट काय तो उजेड देत होते. तात्यांच्या घरात भैरू जेवणाच्या ताटावर अखेरचा घास तोंडात घालत असतानाच तात्यांच्या अंगणात व घरामागे हत्यारं सरसावून अनेक पोलीस सज्ज झाले. DYSP यादवाने आपल्या पिस्तुलातून हवेतच दोन बार काढून आवाज दिला, भैरू, तुला चारी बाजूना पोलिसांनी वेढलाय. बारांचे आवाज ऐकून भैरू ताटावरून घाईनच उठला. त्यानं आपल्या कमरेच्या पिस्तुलाला हात घातला. तसे तात्या पुढे झाले. तात्या म्हणाले, हात घाई नको, मी काय प्रकार आहे ते बघतो. असं म्हणून तात्या चौकटीत आले. त्यांनी बाहेर डोकावलं. यादवानी परत आवाज दिला, म्हाताऱ्या, भैरू कुठं आहे? त्याला आमच्या ताब्यात दे. तात्या पुन्हा आत वळले. बाहेरचे पोलीस बघून त्यांनी परिस्थिती जाणली. त्यांनी भैरूला सल्ला दिला. त्याला म्हणाले, भैरू, घात घात झालाय, गडबड करू नकोस, काहीही चालणार नाही. तू सरळ हात वर करून पोलिसांना शरण जा. सगळं संपलंय, पुढं काय करायचं ते ठरवू. भिवू नकोस, मी पाठीशी आहे. तात्यांनी त्याच्या पाठीवर प्रेमाचा हात ठेवला. भैरूनं पिस्तूल परत कमरेला लावलं. तात्यांच्या चौकटीवर बॅटरीचे झोत पडले होते. भैरू हात वर करून चौकटीतून बाहेर पडला. अंधारातच यादव ओरडले, आणि 4-5 बंदुका धडाडल्या. भैरूच्या अंगाची चाळण झाली. तो तात्यांच्याच दारात रक्ताच्या थारोळ्यात लोळला. बघता बघता थंड झाला. तो पाहून तात्याने आरडाओरडा केला. पोलिसांनी त्यांनाही बेड्या ठोकल्या. गावातल्या एकानेही दार उघडून बाहेर पडायची हिंमत दाखवली नाही. एका रात्रीत पंचनामा झाला. भैरूचं प्रेत घेऊन पोलीस गाड्या निघून गेल्या. खुराड्यात भिंतीनं कोंबड्या दडपून टाकाव्यात तशी गावाची अवस्था झाली.
दुसरा दिवस उजाडताच रात्री बंदुकांचे आवाज तात्यांच्या दारात कशाबद्दल झाले या उत्सुकतेनं गल्लीतली दारं हळूच उघडली. शेजारा पाजाऱ्यांच्या चर्चा झाली. हळू पावलानं माणसं तात्यांच्या घराकडे सरकू लागली. तात्यांच्या घरात रत्नाशिवाय कोणीच नव्हतं. तीही घरातून बाहेर पडली नव्हती. अंगणात रक्ताचा सडा पडला होता. काय घडलं या कुतूहलापोटी माणसं जमली. त्या गर्दीत आमदारांच्या चमच्याने रात्री पोलिसांनी गोळीबारात भैरूला उडवल्याची बातमी सोडली. एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं होतं. माणसं अवाक झाली, पण झाल्या प्रकारावर सगळ्यांनीच मौन पाळलं. आमदाराच्या पार्टीत चैतन्य आलं. त्यांचे सर्व बगलबच्चे खुश झाले. केरबाला तर आनंदाचं भरतं आलं. बेरड वस्तीवर बेरडाने खंडोबाच्या देवळात भंडारा उधळला. झुंजाच्या आणि गण्याच्या घरात पुरणपोळ्या लाटल्या. पहिला नैवेद्य खंडोबाला गेला. तर इतरांनी गावातली घाण गेली म्हणून समाधान मानलं. पण आमदाराच्या अन्यायाखाली पिचलेली मंडळी हताश झाली. त्यांना भैरू पाहिजे होता. आमदाराची गुंडगिरी जिरवायला तो पाहिजे होता. अशा लोकांना दुःख झालं. अशा उलटसुलट प्रतिक्रिया गावात उमटल्या. 4 दिवसात गावात 2 हत्या झाल्या होत्या. एक मधुकर कांबळेची आणि दुसरी भैरू जाधवाची. एका हत्येला वाचा फुटली नव्हती. भैरूची हत्या कायद्यानंच केली होती. पोलिसांच्या बाजूने त्यावर शिक्कामोर्तब झालं होतं. तिसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी झळकली. पोलिसांशी झालेल्या चकमकीत कुप्रसिद्ध खुनी भैरू जाधव ठार. या हेडलाईन खाली भैरूच्या काळ्या कृत्यांचा पाढा लिहिला होता. पोलिसांनी दाखवल्या धैर्याबद्दल त्याचं कौतुक केलं होतं. आमदारांनी पुन्हा फोनवरून यादव साहेबांशी सविस्तर बोलून घेतलं. त्यांना म्हणाले, त्या म्हाताऱ्याला सोडून द्या. परवा मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे. माझी वर्णी लागली आहे. मी मुंबईला चाललो आहे. रात्रीच मुंबईहून फोन होता. हां, आणि काही सहकार्य लागलंच तर जरूर सांगा. आणि त्या म्हाताऱ्याची काळजी नको, <laughs> तो माथे फिरू आहे. यादव म्हणाले, अभिनंदन, तुम्ही लाल दिव्याच्या गाडीतूनच परत या. मी सर्व कायदेशीर केलंय, काही काळजी करू नका. आमदार मुंबईला निघून गेले. यादव साहेब पोलीस स्टेशनमधल्या जेलकडे आले तर तात्या पाटील जोरजोरानं जेलची दारं धडकून ओरडत होते, साहेब तुम्ही घात केला, भैरूचा खून केला सा. खरा खुनी आमदार देसाई हाय. त्यानं गरीब पारूचा बलात्कार करून खून केला. त्यानं मधुकर कांबळेचा खून केला. त्याला मात्र तुम्ही मोकाट सोडला सा. तुमच्या राज्यात न्याय नाही.
लोकशाहीला तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी काळीमा फासलाय. तुम्हीच लोकशाहीला नागवी केलीत. तुम्हीच भारतीय स्वातंत्र्याची लक्तर केलीत. तात्या तोंडाला येईल तसं बडबडत होते. मी स्वातंत्र्य सैनिक आहे. माझा पोरगा मी देशासाठी दिला आहे. मी झुंज देईन. आमदाराच्या ठोकशाहीशी मी झुंज देईन. ब्रिटिशांची हुकुमशाही आमच्या पुढे नमली, तिथं ही ठोकशाही काय करेल? तात्या यष्टीतून गावात उतरले. तेही बडबडतच. ते मोठमोठ्यानं म्हणत होते, आमदार देसाई खुनी आहे, आमदार देसाई खुनी आहे. ज्यांचा खून झाला त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.